Solapur ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मिरजेतील कुख्यात गुंडास दोन जिवंत काडतुसे व पिस्तुलासह पकडले. ही कारवाई विजापूर रोडवरील तेरा मैल येथे करण्यात आली. राहुल सतीश माने, वय एकतीस, राहणार वसंत हाऊसिंग सोसायटी, माजी सैनिक वसाहत, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे अटक करण्यात आलेल्या गुंडाचे नाव आहे. police अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेकडील सर्व police अधिकारी व police अंमलदार यांची बैठक घेऊन त्यांना मालाविषयी व शरीराविषयी गुन्हे करणाऱ्या आरोपितांवर योग्य ती प्रतिबंधक कारवाई करून गुन्हे नियंत्रणात आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी, कर्मचारी हे आरोपितांचा शोध घेत असताना police हवालदार विजयकुमार भरले यांना गोपनीय बातमीदारामार्फत सराईत गुन्हेगार राहुल माने हा अंगात गजग्या निळ्या रंगाचा हाफ टी शर्ट आणि निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घालून solapur ते विजयपूर या महामार्गावर असलेल्या तेरा मैल येथील ब्रिजखाली एका देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस सोबत बाळगून उभा आहे अशी माहिती मिळाली. ही माहिती भरले यांनी वरिष्ठांना दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या police पथकाने solapur ते विजापूर हायवेवर असलेल्या तेरा मैल ब्रिज जवळ असणाऱ्या सर्व्हिस रोडवर बातमीदाराने दिलेल्या वर्णनाप्रमाणे दिसणाऱ्या व्यक्तीस गरडा घालून जागीच पकडले. पकडलेल्या व्यक्तीस त्याचे नाव, पत्ता, गाव विचारले असता त्याचे नाव राहुल माने असे त्याने सांगितले. त्याची तपासणी केली असता त्याच्या कमरेला मागील बाजूस पॅन्टीत खोचलेले एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह मिळून आले. त्याचे खिसे तपासले असता खिशात पिस्टलची दोन जिवंत काडतुसे मिळून आली. या आरोपी विरुद्ध मंद्रुप police ठाण्यात भारतीय हत्यार अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ चे कलम तीन व पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मंद्रुप police ठाणे करीत आहे. ही कामगिरी police अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर अधीक्षक प्रीतम यावलकर, police निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, राजेश गायकवाड, ख्वाजा मुजावर, हवालदार परशुराम शिंदे, सलीम बागवान, विजयकुमार भरले, शिपाई घोरपडे, समर्थ गाजरे, अशोक हलसंगी यांनी केली.